बेळगाव इथल्या विविध संस्थांच्या वतीनं तबला वादन स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेत उस्ताद हाजी बाबासाहेब मिरजकर गुरुकुलच्या तबला पथकानं बाजी मारली. लहान गटात चिदानंद ताडेला पहिला क्रमांक मिळाला, प्रेम भिलुगडेला दुसरा, तर मोठ्या गटात प्रसाद सोनटक्केला पहिला क्रमांक मिळाला. बेळगाव इथल्या दीपा तबला वादन विद्यालय, कंग्राळी इथला सांस्कृतिक कला मंच आणि जांबोटीतील सरस्वती संगीत विद्यालय यांच्या वतीनं तबला वादन स्पर्धा आयोजित केली होती. विविध पथकांनी उत्कृष्ट सादरीकरण करत रसिकांना मंत्रमुग्ध केलं. Kolhapur च्या गडमुडशिंगीतील सुप्रसिद्ध तबला वादक अतुल ताडे यांच्या उस्ताद हाजी बाबासाहेब मिरजकर गुरुकुलच्या पथकानं या स्पर्धेत बाजी मारली. लहान गटात चिदानंद ताडेनं पहिला क्रमांक मिळवला, प्रेम भिलुगडेला दुसरा, दिग्विजय बाबरला तिसरा आणि अथर्व देशपांडेला चौथा क्रमांक मिळाला. मोठ्या गटात प्रसाद सोनटक्केनं पहिला क्रमांक मिळवला. विजेत्या स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. प्रसिद्ध तबला आणि पखवाज वादक नंदन हेर्लेकर आणि यशवंत बोंद्रे यांनी परीक्षक म्हणून काम पाहिलं.